आज नवीन चावीची सुरुवात चारीची सुरुवात केली पिंपळाजवळ, त्याच्या खाली वड आहे मोठा. त्याच्या आधी आपण ह्या वडाजवळ समोर तिथं चारी खोल केलेली आहे. या ठिकाणी आपण चारी खोल करतो आणि याची माती आपण वड लावण्यासाठी वापरणार आहोत. एक खड्डा भरला, दुसऱ्या खड्ड्याची तयारी चालू आहे. हां, ते चारी खोल करून दोन खड्डे आज आपण मातीने बुजून घेतलेत. आता ह्याला उद्या शक्य झालं तर झाडं लावून कंपाऊंड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे दोन खड्डे होते, हे खड्डे आपण बुजून घेतलेले आहेत मातीने. म्हणजे आज हे काम उरकलं, आता उद्या फक्त झाडं लावून कंपाऊंड करणे एवढं काम बाकी आहे. हे का वडाची झाडं इथे कडुनिंबाच्या झाडामध्ये ठेवलेली आहेत आपण, ही फक्त लावायची एवढंच काम बाकी राहिलं आहे आता. तर आज एवढं काम उरकलेलं आहे. ओके, काल मी आलो होतो, काल थोडंसं नव्या जुन्या झाडांना पाणी टाकून घेतलं. आज या ठिकाणी काल जेजूरला गेलेलो असताना मला अश्वगंधा, ढवरगुंजी किंवा आसकंदी ज्याला म्हणतात अशी वनस्पती मिळाली. त्यामुळे जेजुरीतनं मी ती घेऊन आलो आहे. फक्त आता कन्फर्मेशन बाकी आहे. आता डॉक्टर साहेब, डॉक्टर खांडेकर साहेब आहेत, त्यांनी जर बघितलं तर तेच सांगू शकतील की ही बरोबर वनस्पती आहे का. पण माझ्या माहितीप्रमाणे ही बरोबर आहे. तर ही वनस्पती आपण आपण तीन चार ठिकाणी लावलेली आहे. वडाच्या झाडामध्ये एक छोटंसं रोप लावलेलं आहे. आत्ता दोन दाखवली ती झाडं एकाच ह्याच्यात दोन लावलेली आहेत. त्याप्रमाणे मोठा वड लावलेला आहे, त्या ठिकाणी आपण एक झाड लावलं आहे. या वडामध्ये एक झाड लावलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण वनस्पतींची विविधता आपण इथं वाढवतोय. त्याचप्रमाणे आज एक करवंदीचं झाड लावलं आहे, ते पण दाखवतो. आज या पिंपळाच्या झाडाजवळ आपण ही चारी खोल करायला घेतलेली आहे. ही चारी अशी लांब खोल करून त्याची माती आपण खड्ड्यांना वापरणार आहोत. आणि त्याच्यानंतर ह्या बांध आपण जरा थोडासा उंच करून घेणार आहोत, जेणेकरून इथं पाणी डोंगरामध्ये मुरेल. ही आपण चारी खोल केली, आज पण थोडीशी केली खोल, म्हणजे लांब केली, खोल नाही केली, खोल नंतर करणार आहे, आता थोडीशी लांब केली. अशा पद्धतीने आपण चाऱ्या करत चाललो आहे की तिथं पाणी मुरून त्याचा फायदा झाडांना व्हावा, डोंगरामध्ये पाणी मुरावं अशा पद्धतीने. आणि आता आपण खाली चाललो आहे. आपण पूर्वी कडुनिंबाची छोटी रोपं पिसाळ साहेबांच्या कंपनीतली लावली होती. रोपं काय तिथं राहिली नाहीत, त्यातली थोडीशीच रोपं टिकली. तर त्यातला एक खड्डा शिल्लक होता, त्या ठिकाणी आपण हे करवंदाचं एक छोटंसं रोप होतं, त्याला वर्ष दीड वर्ष झालेले आहे, ते आपण लावून घेतलेले आहे. त्याच्यानंतर जवळच आपण जी कडुनिंबाची रोपं आत्ता म्हणलो त्यातली काही रोपं जी शिल्लक आहेत त्यातलं हे एक छोटंसं रोप आहे याच्या जवळच. इथेच आपण जवळ खड्डे घेतलेले आहेत दोन आणि वडाचं झाड आहे. म्हणजे आपण या झाडाजवळच जरा कुठेतरी झाडं वाढवत चाललो. हे वडाचं मोठं झाड आहे.
आणि याच्या आसपासच आपण बरेचसे खड्डे घेतलेले आहेत. हळूहळू आपण जशी ताकद होती तसं आपण झाडं लावत चाललेले आहे. ठीक आहे, ओके. आपण लावलेली निरगुडी अतिशय छान फुटलेली आहेत. सतरा स्टंप आपण लावले होते, त्यापैकी काही निरगुडी इथं दिसते, ती अतिशय छान फुटलेली एक दोन ठिकाणी. हा दुसरा वड या टाकीपासून खाली उतारावर लावलेला, अतिशय छान पालवी फुटलेली आहे त्याला, अतिशय छान छोटी छोटी पानं फुटलेली आहेत आणि त्याला वाढ दाखवतो तो झाडं. या ठिकाणी कडुलिंबाचं एक छोटं स्वरूप समोरच्या ट्री गार्डमध्ये आहे. हा शेजारी बकुळ आहे आणि या ठिकाणी पिंपळसुद्धा अतिशय आता छान वाढतोय. तुटलेला पिंपळ आहे हा, अतिशय छान वाढ त्याची आहे. पलीकडे सुद्धा पिंपळाची दोन तीन झाडं खूप पॉवरफुल आपण लावलेली आहेत. अतिशय छान चित्र उभं राहत चाललेलं आहे. ठीक आहे.